सुप्रभात मंडळी. बघा आज गावाकडे चार पाच दिवस जी कुठली थंडी नव्हती, गायब झालेली थंडी परत आली आहे. धुकं वगैरे पडलं आहे आणि आज सकाळी मस्तपैकी थंडी पडली. बरं आज आहे ना आई बाबा मुंबईला चालले आहेत. बघा काही सामान वगैरे घेतले, तुळस वगैरे पण कदाचित घेत आहेत. हे तुळस ठेवले. गावाला तुळशीची रोपं भरपूर असतात ना, तर मुंबईला जाताना आवर्जून तुळशीचं रोप घेऊन जातात आमच्याकडे. सो तुळशीचं रोप. इकडे बघा रिक्षा वगैरे आली आहे. आता आई बाबा निघण्याच्या तयारीत आहेत. विहा झोपली आहे. सकाळचे बरोबर वाजलेत आठ.
गाडी गाडी डुर्र आली गाडी.
सोनू सोनू सोनू
विहा इकडे झोपली आहे, आता उठणार नाही ती.
बाय. ओ कट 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 ए विया विया विया.
पप्पू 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 भावा ए ए चल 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 चल, तर बघ गाडी आली, गाडी आली मोठी.
हं? ती बा आई गेली बा, निघाली निघाली आई निघाली.
हे दादा चल.
अगं बाय,
अरे वहिनी उठले काय रे? होय.
चू चू चू. हा बडोले झाले, हा बडोले झाले.
हसते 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 उठली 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 उठली.
अगं असते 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 असते.
चला हाय आता मुंबईला निघाले, बरोबर तुळशीचं रोप वगैरे घेतलंय. बाबा सगळ्यांना सांगून चालले चला मुंबईला चाललोय म्हणून. गावाला मुंबईला जाताना वगैरे सांगून जाण्याची पद्धत आहे गावाकडे.
रामकृष्ण बाय बाय उठले काय?
नाही उठत आहे,
बाय हे बाय
नाही करता
आठ वाजले अशी तुझी गाडी.
नऊ वाजता.
अशीच घेता उघडी उघडी तुलस नाही रे.
हे बाय हे बाय.
आईला जावसं वाटत नाही. विहा पण उठली नाही.
नाही हो बाबा, तू मारू बिरू नको.
नाही नाही मारत नाही, फटके नाही देत तिला.
हात लागतो आपला, आपला हात लागतो.
होय होय. <laughs> आई जाताना सगळं सांगत होते, बाबा मारू बिरू नको, काळजी घे. चल टाटा आहे,
हा टाटा बाबा.
चल बस,
बस हा आलं. फोन करता हा.
चल आहे,
मग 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 जागा झालं की बा बघा. हा जागा झालं मी फोन करता.
ठीक आहे चालेल चला. मंडळी चला, सकाळी सकाळी आई बाबा मुंबईला गेलेत आणि विहा तर काय उठली नाही आहे, पण थोड्या वेळात विहा उठेल तर नक्कीच तिला शोधायला लागेल, आईबाबांना शोधायला लागेल, स्पेशली आईला. आणि संध्याकाळी बाबा यायचे तर संध्याकाळी बाबांना शोधत बसेल, कारण बाबा संध्याकाळी मस्तपैकी खेळवायचे आणि आई काही दिवसभर तिच्या पाठीमागेच असायची.
चला, असं आजी आजोबांचं प्रेम असतं गावाकडे, त्याच्यामुळे लळा लागलेला असतो. पण आता ती सकाळी सकाळी काही उठली नाही आहे, पण मात्र नक्कीच जागी झाल्याच्या नंतर शोधायला लागेल. मंडळी, सकाळची दुपार झाली आणि भर दुपारी आता आहे ना गावामध्ये शांतता बघा. आणि मग असं कोणीतरी मग फेरीवाल्यांची गाडी आली किंवा काय असं माल वगैरे, स्पेशली आमच्या इकडे ना विक्रेते जे आहेत, भाजी विक्रेते म्हणू नका, कांदा किंवा इतर काही जे कडधान्य वगैरे असतात, बाजरी वगैरे, हे विकण्यासाठी आहेत ना बरीच मंडळी घाटावरून खाली येतात. पण आमच्या इकडे आहेत ना कांदे विक्रेते आलेत. आपण मस्तपैकी दोन किलो कांदे घेतले शंभर रुपयाला. सध्या भाव पण वाढला आहे, मार्केटला दीड किलो मिळतात, आपण दोन किलो घेतलेत ह्या गाडीमधून. कांदे कसे म्हणालात?
शंभरला दोन किलो.
शंभरला दोन. आणि लसूण?
शंभरला. लसूण एकशे एकशे वीस रुपये पाव आहे, शंभरला पाव देतो.
अच्छा, जाडी लसूण. आणि बटाटे?
बटाटे शंभरला अडीच किलो.
बरोबर, आपण दोन किलो घेतलेत, स्वस्त मिळाले.
बरं, धन्यवाद, thank you.
धन्यवाद. चला, मस्तपैकी कांदे आपल्याला स्वस्त मिळाले. तुमच्या देखील गावाकडे असे वाडीमध्ये कोणा फेरीवाले येत असतील किंवा मग असे कोणी विक्रेते येत असतील, आवर्जून कमेंट करून सांगा. सो कधी कधी आपल्याला त्या स्वस्त डील पडतात, घरी आपल्याला माल पोचता होतो आणि मग चांगले पण होतं, म्हणजे कांदे वगैरे चांगले होते. सो आमच्याकडे स्पेशली घाटावरून कोल्हापूर, मलकापूर किंवा मग अजून सांगली वगैरे त्या बाजूने विक्रेते येतात. इव्हन साताऱ्यावरून पण काही कांदा विक्रेते, बटाटे विक्रेते ही मंडळी येतात. सो आम्ही त्यांच्याकडून इकडे कसं आहे कोकणात घरपोच असं टेम्पोने माल पोचवला जातो, त्याच्यामुळे आणि स्वस्त पण मिळतो थेट शेतकऱ्याकडून विक्रेत्यापर्यंत. असं काही कधी कधी काही लोकं करतात, काही मंडळी ते शेतकरीच असतात, ते तिकडे त्यांचा माल संपला नाही किंवा मग कोणी घेतला नाही तर मग डायरेक्ट थेट आणून कोकणात पण विकला जातो. हे सांभाळून रे मंडळी. चला, असंच फेरफटका मारायला तुरळला जात होतो. आमच्या इकडे आमची जी शाळा आहे, जिथे माझं चौथी इयत्तेपर्यंतचं शिक्षण झालं, त्या शाळेतलीच मुलं आहेत. आणि हेच ते मैदान जिथे आम्ही पण कबड्डी प्रॅक्टिस करायचो, म्हणजे शेताचं चोंड आहे, तर तिथेच ही मुलं प्रॅक्टिस करतात बघा. हे स्पर्धेला कोण कोण निवड झाली कोणाकोणाची
माझी
कबड्डीमध्ये? खो खो कधी कधी आहे?
उद्या उद्या उद्या
उद्या कुठे आहे?
दामणी.
म्हणून म्हणून सराव करताय? अरे वा, उद्या किती वाजता? सकाळी?
हा, सकाळी.
अरे बेस्ट ऑफ लक तुम्हाला. चला नक्की. पोर आहे ना आपल्याला बोलवतात जसं हौशीने. त्याच्या नाकाला लागलंय काय कळलं? गणपती.
चला, गावाकडे कसं मातीमध्ये खेळण्याची आहे ना मजा वेगळी असते. लागलं बिगलं तरी पोरं आहे ना ही काटक आहेत, त्याच्यामुळे काय तेवढा फार असा फरक पडत नाही. मजबूत असतात गावची म्हणजे मुलं अशी. खरं तर रॉ टॅलेंट आहे. क्रीडागुण कुठे आपल्याला पाहायला मिळतात तर गावाकडच्या मुलांमध्ये पाहायला मिळतात. खरंच ते जोमाने आणि जोशाने खेळतात. तिकडे मुली वगैरे आहेत ना, खो खोची प्रॅक्टिस करतायत. ए पकडला पकडला, आऊट झाला रे, बस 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 बस.
कर कर कर. हे थांबे थांबे.
चला थोडा वेळ कबड्डी खेळलो मुलांसोबत, मजा आली. तर मंडळी फायनली आहे ना आपण आता मुलांसोबत आहे ना कबड्डी वगैरे खेळलो, तुरळला गेलो आणि तिथून घरी आलो आहे. सो आता घरी आल्याच्या नंतर आहे ना सोनालीने ना काहीतरी मस्तपैकी छान असं बनवलं आहे. चहा वगैरे सांगितलं मस्तपैकी ठेव गरमागरम, आपण चहा संध्याकाळच्या वेळात तर मस्तपैकी पि पितो. सो तिने काहीतरी बनवलं आहे, तुम्हाला दाखवतो. तिने आहे ना मस्तपैकी छान असा ढोकला बनवला आहे, तो कसा झाला आहे ना ते देखील सांगूया. तर सोनाली आहे ना खूप छान असा ढोकला बनवते, तर तिने आज बनवला आहे. फायनली खाऊया. चला कसं झालंय ना आपण चव घेऊन सांगूया. सोनाली छान बनवतेस, पण आजचं कसं झालंय बघूया. कोकणी माणूस ढोकला खातोय बघा. <laughs> सोनाली बनवते म्हणून खातोय. Thank you Sonali. Bye. सारूला सारूच्या.
मी काय खात नाही. हम्म. ए, ये.
आणि आमची विया बघा मस्ती करते. विया खाऊ दर. बघा टेबलावर चढायला बघते, वरती टीव्ही आहे.
चढली बघते काय.
विया चला. सोनालीने एवढा छान असा ढोकला केलाय, पण माझी पोरगी आहे ना अस्सल कोकणी आहे, ती सकाळी भाजलेली भाकरी खाईल, पेज खाईल, पण हा ढोकळा काय खात नाही.
खात नाही.
तुला काय नाही आवडत का? बघूया, प्रयत्न करूया भरवण्याचा. बघितलं? <laughs> बरं आहे आहे कुठे आहे? आहे कुठे गेली? आहे भूम गेली. आता तिला उठली आताच, पण परत झोप आली आहे. पच्चू पच्चू जाम बदमाश झाली आहे. हम्म चला आता घरी आलो आहे, तर थोडंसं खाणं झालंय, थोडंसं चहा पिणं देखील होऊ द्या. कोरा चहा गावाकडचा चहा पितो, विहाला थोडंसं बाहेर खेळायला घेऊन जातो आणि त्यानंतर मग बघूया आजचा दिवस असा होता. तर मंडळी मस्तपैकी चहा नाश्ता झालेला आहे. सोनाली अशी काहीतरी एक्सपेरिमेंटल बनवत असते, तिला स्वयंपाकाची आवड आहे, त्याच्यामुळे आजचं काहीतरी भन्नाट असं तिने ट्राय केलं होतं आणि छानही झालं होतं. ती छान मस्तपैकी बनवतेच ढोकळा. असो, आई बाबा बरं मुंबईला का गेलेत तर अचानक मुंबईला जाणं झालं, कारण कसं आहे आई बाबा तर आता गावालाच असतात आणि मीही गावाला राहतो आहे, त्याच्यामुळे विहाला दिवस म्हणतात ना दिवस रात्र खेळवायला त्यांना मिळतं आहे. पण माझ्या मोठ्या भावाची मुलं आहेत सारा आणि मग ध्रुव, तर त्यांना देखील त्यांना कधीतरी पाहावंसं वाटतं, खेळवावंसं वाटतं. त्याच्यामुळे ते म्हणाले की आता शेतीबितीची कामं नाही आहेत, गवत कापणी आता या थोड्या दिवसात येईल. ते गवत कापणीला काय असं फार असं काय आमच्याकडे आम्ही गवत कापणी तेवढी करत नाही, शेतीला आमचं जेवढं लागतं तेवढं फार आम्ही गवत आणतो. पण मग म्हणाले काम नाही तर मुंबईला जाऊया, मुंबईला पंधरा वीस दिवस राहूया, त्याच्यानंतर गावी येऊया. असं ते पंधरा वीस दिवस गा मुंबईला राहणार आहेत. असं चला, विहा दुपारी मात्र आईला शोधत होती, कुठे गेली कुठे गेली म्हणून, पण आता ती नॉर्मल आहे, म्हणजे रमली आहे म्हणजे आईशिवाय तरी. पण ती रात्री आता झोपताना मात्र आठवण काढेल, इवन बाबांची पण आठवण काढेल. ती थोडीशी शोधते ती, पण ती तेवढं एक्सप्रेस करत नाही. असो, मुंबईला तर जाणं येणं असतंच. मुंबई पुणा म्हणू नका, शहरामध्ये जाऊन गावाकडे पण लक्ष ठेवलं पाहिजे आणि मुंबईत पण गेलं पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी आता कॉमन आहेत. धावत्या युगासोबत आता कोकण बदलतं आहे, तर कोकणातलं जाणं येणं, दळण दळणवळण जो म्हणतो आपण, काही प्रवास म्हणतो, तो देखील आता काही मुंबईमधलं इथे ट्रेनमध्ये बसलं, दुपारी उतरलो आपण ट्रेनमधून, घरी गेलो संध्याकाळपर्यंत, असा सगळा प्रकार आहे. सो आता हळूहळू कोकण बदलत आहे. कोकणात आता पुढे काही फास्ट ट्रेन येतील. आता ट्रेन वगैरे बऱ्यापैकी चालू झालेत, पण आमच्या संगमेश्वरला थांबे नाही आहेत. वंदे भारत म्हणून आहे, तिला काही थांबा नाही आहे. पण काही एकदम फास्ट ट्रेन्स आहेत, त्यांना काही काही थांबा आहे. पण त्याचं मुंबईमधून काहीतरी वेळ आणि इथून जाण्याची वेळ थोडीशी मधलीच आहे, त्याच्यामुळे ऑड जा ऑड पडतं जाणं येणं. असं चला, हे बघा गावाकडची संध्याकाळ बघा कशी आता थोड्याच वेळात धुकं पडायला सुरुवात होणार आहे. सो मंडळी आजच्या दिवसभरात तर मजाच आली. कबड्डी वगैरे खेळलो आणि <laughs> सकाळी आमच्या इकडे ते फेरीवाले आले होते, कांदा घेऊन आले होते, कांदा विक्रेते, त्यांच्याकडून कांदे घेतले. आईबाबा सकाळी निघाले आईबाबा सकाळी निघाले तेव्हा तुम्हाला सकाळचं पहाटेचं वातावरण दाखवलं. धुकं बिकं पाहायला पडतंय, भरपूर थंडी आहे. गावाला येत असाल तर मस्तपैकी स्वेटर बिटर घालून या. चला आता संध्याकाळ झाली आहे, आंघोळ वगैरे करूया, दिवाबत्ती करूया आणि आजचा व्लॉग आपण तुर्तास इथेच थांबूया. मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसा. असेच डेली व्लॉग पाहायचे असतील, गावाकडचं घर बसल्या कोकण पाहायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक दाबा, लाईक बटन जे आहे ते दाबा आणि कमेंट करून सांगा. चला टाटा, येवा कोकण आपलं जसं.